ऐरोली विधानसभेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार एम के मडवी यांनी आपला वचननामा प्रसिद्ध केलाय शहरातील वाढती लोकसंख्या पाहता पाण्याचा तुटवडा मोठ्या प्रमाणात जाणवत असल्याने महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर नवी मुंबईसाठी दुसरे नवीन धरण बांधणार असल्याचं यावेळी मडवी यांनी सांगितले तसेच जनता यंदा पक्ष बदलणाऱ्यांना न निवडून देता निष्ठावंतांना निवडून देणार असा विश्वास मडवी यांनी व्यक्त केला आहे तो या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी मला उमेदवारी मिळायच्या नंतर अजेंडा आमचा जो आहे तो आम्ही सर्व पक्ष म्हणून त्या ठिकाणी अजेंडा त्या ठिकाणी तयार केलेला आहे आजच्या ही जी निवडणूक आहे ती धनशक्तीविरुद्ध निष्ठावंतांची लढाई आहे या ठिकाणी समोरून जे काही उमेदवार आहेत ते धनदानगे आहेत खूप लक्ष्मीचा या ठिकाणी वाटप होणार आहे पण अरली विधानसभेच्या जनतेनं थांबलेलं आहे की आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडी आणि निष्ठावंतांना या ठिकाणी निवडून देणार प्रत्येक पाच वर्षांनी निवडणुका आल्या की पक्ष चेंज करायचा आणि मग लोकांना वेठीच धरायचा तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक या ठिकाणी मला जर उमेदवारी मिळायची नंतर आम्ही निष्ठावंत म्हणून या ठिकाणी या ठिकाणी उमेदवारी दिल्यामुळे जनतेला जे काही ह्या या दोन महिन्यामध्ये एक महिन्यामध्ये काही जे घडलं ते आवडलेलं नसल्या कारणानं मला या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी माझा विजय होणार आणि आमचा जो अजेंडा आहे खूप सगळ्यांनी मिळून अजेंडा तयार केलेला मग तो पर्यावरणाच्या माध्यमातून असतील आमच्या नवी मुंबईला या ठिकाणी जे बाहेरून येणारे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी त्या ठिकाणी बरेचसे कामं करायची आहेत त्या ठिकाणी आम्हाला जो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम्स होतो तो पाबीजपासून तर आरुली दिगापर्यंत कोस्टल रोड त्या ठिकाणी बनवायचा आहे त्याचबरोबर आम्हाला जो विक्रोली तो घनसोली महापा जो आहे त्या ठिकाणी नवीन ब्रिज त्या ठिकाणी तयार करायचा आहे त्याचबरोबर या सगळ्या सुविधा देत असताना मी मगाशी म्हटलं त्या ठिकाणी आता एका धरणावर डिपेंड राहून नवींबीची पाण्याची भाग प्याज भागणार नाही आहे त्या ठिकाणी नवीन धरण त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून घ्यायचं आहे त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी या सगळ्या सुविधा देत असताना स्कूल आता काही सुरू आहेत इंग्लिश मिडियम सुरू करायचे आहेत सी बी एस सी बोर्ड सुरू करायचे आहेत आणि त्याचबरोबर ह्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आपल्याला कॉलेजेस सुरू करायचे आहेत आमच्या झोपडपट्टी विभागाला त्या ठिकाणी नागरिकांना महिला भगिनींना जर डिलेवरी जर असेल आणखी काय जर आजार असेल तर शहरामध्ये यावं लागतं तर एक झोपडपट्टी विभागासाठी त्या ठिकाणी सुसज्ज असं आम्हाला त्या ठिकाणी हॉस्पिटल बनवायचं आहे आणि ह्या सगळ्या सुविधा देत असताना पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आम्ही सर्वांनी ठरवलेलं की दरवर्षी जवळजवळ कमीत कमी तीस हजार त्या ठिकाणी दरवर्षी झाडं त्या ठिकाणी लावायचा त्या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलेला आहे अशा सर्व उद्दिष्ट ठेवताना नवी मुंबईच्या जनतेलाच बरोबर या नवी मुंबईमध्ये येणारा बाहेरून येणारा नागरिक त्यांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी सगळ्या सुविधा देण्याचा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचं त्या ठिकाणी आम्ही फायनल केलेलं आहे तर फक्त आता जनता वीस तारखेची वाट बघते आहे आणि त्या वीस तारखेला नक्कीच मशाल त्या ठिकाणी लोक मशालीचं वठन जामून त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून एम के मडूला निवडून देते नक्कीच महायुतीमध्ये जी बंडखोरी झाली आहे आणि आमच्या महाविकास आघाडीमध्ये कुठेही बंडखोरी नाही आम्ही सगळे एकत्र येऊन काम करतो आणि आपण जर लोकसभेचं कॅल्क्युलेशन जर पाहिलात तर जी महायुतीमध्ये जो काही वोटिंग होता त्या वोटिंगमध्ये आम्ही अरेली विधानसभेमध्ये फक्त नऊ हजार वोटिंग पाठीमागे होतो आणि आता महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी झाल्यामध्ये मुले तो मतदान त्यांचा डिवाईड होईल आणि आमचा मतदान जो आहे तो तसाच तसाच राहून त्या ठिकाणी या ठिकाणी महाविकास आघाडीला त्याचा नक्कीच फायदा होईल